ही आदिशक्ती रामवरदायनी म्हणजे पुरातन काळामध्ये दंडकारण्य हे महाबळेश्वरचं अरण्य.
हा.
त्यावेळेला असा इतिहास आहे की ज्यावेळेला ही महिषासूर हे अतिबळी आणि महाबळी महाबळेश्वरचे दोन राक्षस हे एवढे मातले होते की त्यावेळेला त्यांना मारता येणं कुणालाही शक्य नव्हतं. त्यावेळेला आणि विष्णूने आणि ब्रह्माने शंकरांनी तिघांनी मिळून देवीची ही आराधना केली. त्यावेळेला देवीने तिकडं ह्याच्यामध्ये हे अतिबळी ह्याला मारलेलं आहे तिकडं. त्याच्यामुळं ती त्यावेळेला देवीने त्यांनी विचारलं की काय देवी काय करू, तर देवी म्हणली तू माझी कुठेतरी इथे स्थापना कर. त्यावेळेला विष्णूने तिकडून बाण मारलेला आहे, ते इथे पडलेलं आहे, त्यामुळे हे देवीची स्थापना इथे करण्यात आली. एक तिकडची ती विष्णूने स्थापन केलेली, इकडची ब्रह्माने स्थापन केली.
ओके.
हां, त्याच्यानंतर मग परत ज्यावेळेला हे मोगल आले त्यावेळेला अफजल खान ज्यावेळेला आला तर अफजल खान आल्यावरती मग ते सगळ्या मूर्त्या तोडायला लागला. तेव्हा महाराजांनी मग ते मूर्त्या याच्यामध्ये बोह्यारामध्ये ठेवलेल्या, त्यामुळे परत स्थापना केलेली एक शिवाजी महाराजांनी एक रामदास स्वामींनी, असं त्याचा हे आहे. ही होती देवाची, ती तुटली जरा झीज झाली त्याच्यामुळं ती काढून ठेवली.
हं. अच्छा, हा एक दानपट्टा.
हो, आता त्यानंतर दानपट्टा तो त्याच काळातला महाराजांच्या.
ओके, दानपट्टा.
हो, तो समोर
हा तो तो दानपट्टा. येस.
तो मूळ म्हणजे एक ह्याच्यातला आलेला, ते बाहेर देशावरून आलेला, जे कुठला इंग्लंड म्हणता कुठला तरी होता, फॉरेनर होता, काय फॉरेनर होता.
हां. बर. कसं कसं चालवत असतील हो हा?
त्यानं ते हे केलं, तो म्हटलं हे धातू हा आहे ना ना लोखंड आहे, लोखंड असतं तर एवढ्या वर्षामध्ये कधी गंजून गेलं असतं ना, ते हे पोलाद आहे आपलं, हा कुठला तरी मिश्र धातू आहे त्याच्यापासून बनवलेला आहे, त्यामुळे ते एवढी वर्ष झाली तरी तो आहे तसाच आहे.
हां. हो हो हो. हं, हं. बरं. टिकला.
आता आपल्याकडे कसं तांबा त्यावेळेला एवढं माहिती नव्हतं, आमच्याकडे असे दानपट्टे दोन तीन होते.
हो. बर.
हां, तर ते काय काही गेले, आता हा राहिला होता, नंतर कळालं की बाबा हे आपल्या पूर्वजांची निशाणी म्हणून तो तसाच ठेवला जतन करून.
हं.
आहे पण मजबूत तसा, अजून तो किती वर्ष चालला याचा काय पत्ता नाही.
होय ना?
पण आम्ही कसं ते तोड माहिती नव्हतं ना आम्हाला पण एवढी
हो, येस येस येस. वजन असेल की त्याला?
हो, तसं एवढं हे नाही,
बरं. बरं. एवढा नाही.
हलक्याच आहे हा असतो,
हलकंच आहे. हं.
पण हातात घातल्यावरती ते काय फिरवलं की काय याच्यासारखं पुढे पुढे येऊ शकत नाही.
हो हो हो. तर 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 नाही हो, हे डेंजर आहे. एवढं जपून नाही राहू. Thank you. मग आता हे स्ट्रक्चरचं कसं करणार आता? हळूहळू का लाकडी काढून टाकणार?
नाही नाही, हे हे जे जुनं आहे ना लाकडाचं ते तसंच आहे सर.
तर ते तसं तसंच ठेवणार.
हे सहा खांब आहे, सहा खांबावरती मंदिर उभं आहे. आता याच्यावर बांधकाम.
मग आता येस, आमचं दोघांचा काढ बाबू तसं तसं ताट घे ना आपलं.
हम्म, घेतलं घेतलं.
आता ते.
अविनाश अविनाश सोड.
सोड सोड.
आतली.
हो, लाईट लावता येते काय? लाईट
नाही ना, लाईट नाही ना तिला. ते हो, सगळं हे काढले ना कनेक्शन, त्याच्यामुळे सर.
बंद केलाय म्हणून. हा हा बरोबर.
दिलेलं हे नेली नाही.
तिथलं नसेल. ठीक आहे ना? मी म्हटलं कोण ओरडते.